पुढे पुढच्या बातमीकडे. महाजनांनी बीएचआरच्या जमिनी कमी किमतीत खरेदी केल्या असा आरोप एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांवर केलाय. तर जमिनी कुठे खरेदी केल्या त्या दाखवा असं म्हणत खडसेंना आव्हान महाजन यांनी दिलंय. तसंच एकनाथ खडसेंवर त्यांनी टीकाही केली आहे.
परंतु ही वस्तुस्थिती आहे की बी एच आरच्या बऱ्याचशा मोठे गिरीश महाजनांनी खरेदी केलेल्या आहे. काही त्यांच्या नावावर आहे, काही त्यांच्या सहकाऱ्यांच्या नावावर आहे. त्या जमिनी कशा खरेदी केल्या, त्यांच्याच नावावर कशा मिळाल्या, पुण्यामधल्या काही जमिनी आहे, मोठ्या प्रमाणावर शहरांमधल्या जमिनी आहे, या संदर्भात त्यांनी उन्मेष पाटलांनी सांगितल्याप्रमाणे चौकशी झाली पाहिजे.
दुसरा खडसे म्हणताय बी एच आर चे जे जमीन आहे ते गिरीश महाजन व अन्य लोकांनी लाटलेले आहे.
आता दाखव ना म्हणा कुठे काय तर काय तो सेडार करतो म्हणा. आता त्याचं काय तो काय बोलायचं, मूर्ख माणूस तो वेडा झालेला.
खडसेंचा एक जावई चार वर्ष जेलमध्ये गेला. खडसेंचा दुसरा जावई पाच महिने जेलमध्ये राहून आला. गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंवर ही टीका केली.
मला वाटतं त्यांनी दाखवा, मी थकून गेलो त्यांना उत्तर देऊन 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 जाऊ दे, बोललेलाच विषय जरा पानसट पण आहे त्यांचं. काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसे भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही की आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं. एक जावई चार वर्ष राहून गेला, एक जावई आता तीन चार चार पाच महिने जाऊन आला, स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे, म्हणजे मी लहान होतो, मी वीस वर्षाला होतो आमदार होऊन, मी काही त्यांच्या बाटलींच्या दूध पाजत होतो तसं नव्हतो. ते म्हणतात की बाटलीला दूध पाजून पाजून मोठे केले, तसं मी बाटली दूध प्यायला, मी मला चार टर्म झाले होते त्यावेळेला, मला आता सात टर्म झालेत.
बातमी सोलापुरातून आहे. माढ्यात पंधरा वर्षीय मुलीवर अत्याचार प्रकरणी अत्याचाराच्या गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार टेंभुर्णीच्या वकिलाची असल्याची माहिती आहे. या कारचे अजित पवारांच्या हस्ते पूजन झाल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. माढ्याच्या टेंभुर्णी पोलिसात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वकील आरोपीसह चारही जण फरार आहेत. तो सोलापुरातील माढ्यात अत्याचार प्रकरणी आता वकील या प्रकरणी गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार जी आहे ती वकिलाची असल्याची माहिती समोर येते आणि याच फोटोचं या कारचं पूजन करतानाचे फोटो अजित पवारांनी त्याचे पूजन केल्याचे फोटो आता व्हायरल होत आहेत. या प्रकरणी वकील आरोपीसह चौघही फरार आहेत. सोलापुरातील माढ्यात अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी ही कार ज्या गुन्ह्यात वापरलेली कार आहे क्रेटा कार ती टेंभुर्णीच्या वकिलाची असल्याची माहिती समोर येते आणि या कारचं पूजन करतानाचा अजित पवारांचा हा व्हिडिओ आता समोर आलाय. सोशल मीडियात हा व्हिडिओ व्हायरल होतोय.